नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की talathi bharti दोन हजार तेवीस संदर्भात. तर बघा, talathi bharti संदर्भात अंतिम निर्णय या ठिकाणी आलेला आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, संपूर्ण माहिती कळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. आता बघा, talathi भरतीच्या संदर्भात महत्त्वाची माहिती काय ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, in the Maharashtra Administrative Tribunal Mumbai, म्हणजेच मित्रांनो बघा मॅट मॅटमध्ये या ठिकाणी जी काही याचिका दाखल होती त्या संदर्भाचा निर्णय या ठिकाणी आलेला आहे. talathi भरतीच्या प्रक्रियेच्या संदर्भात तो संपूर्ण निकाल आपण या ठिकाणी पाहू शकता. बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, संपूर्ण माहिती आपल्याला पाहायला मिळते. बघा, पहिल्यामध्ये heard Shri D H Pawar learned advocate for applicant and M S S P Manchekar learned C P O for respondents. या ठिकाणी जो काही निर्णय देण्यात आलेला आहे तो निर्णयच आपण या ठिकाणी पाहूया, तोच अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, चौथ्या नंबरचा point S O two eighth May twenty twenty four interim relief granted. म्हणजेच मित्रांनो बघा, talathi भरतीवरचा जो काही स्टे होता तो या ठिकाणी उठवण्यात आलेला आहे. ठीक आहे, स्टे उठवण्यात आल्यामुळे आता talathi bharti जी काही प्रक्रिया आहे ती पुढील प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होईल लवकरच आणि उर्वरित जी काही प्रोसेस असेल ती लवकरच त्या ठिकाणी सुरू होणार आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट talathi भरतीच्या प्रक्रियेच्या संदर्भात होती. जो काही स्टे होता तो उठवण्यात आलेला आहे मॅटतर्फे आणि संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.